नमस्कार मित्रांनो, मी Pratik Bankar आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे औरंगाबादमध्ये स्थित आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमधून रस्ता जातो त्याला, आणि ही जी जागा आहे ती आहे गौतम बुद्धाची लेणी. तर आपण लेणी नंबर 2मध्ये आज व्हिडिओ काढणार आहे. तर आपला हा व्हिडिओ ते पूर्णपणे लेणीवरती बेस राहणार आहे आज व्लॉग. आणि आपला हा जो व्हिडिओ आहे जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
औरंगाबाद शहरातील बीबी का मकबरा जवळ सह्याद्री पर्वतरांगाच्या चरणी असलेली या लेणीबद्दल आपण माहिती घेणार आहे. भारतीय बौद्ध स्थापत्यकलेची एक महत्त्वाचा भाग पण सुद्धा आहे. या लेणीची निर्मिती 6व्या ते 8व्या शतकात झाली असावी असे मानले जाते. ही लेणी प्रामुख्याने हीनयान आणि महायान बौद्ध धर्माच्या प्रभावाखाली विकसित झाली आहे. एकूण 12 लेणी या दोन गटामध्ये केलेल्या आहेत. पूर्वीकडे गट लेणी 1 ते 5 आहे आणि पश्चिमेकडे गट 6 ते 12. तर आपण आज 6 ते 12 म्हणजे गट क्रमांक 2 याबद्दल माहिती घेणार आहोत. लेणीवरती पण तिकीट काढण्यासाठी एक ट्रिक आहे. तुम्ही ऑनलाईन काढता तिकीट 20 रुपयाला लागेल आणि तिथं फिजिकली आपण कॅश द्याल तर 25 रुपये. बघा, मी ऑनलाईन काढलं होतं तर 20 रुपये तिकीट मला इथं पडलं आहे.
तर बुद्ध लेणीमध्ये आपण जे आहेत औरंगाबादची जी लेणी आहे आपली, हे बघा इथं आपली एंट्री झालेली आहे. आता इथं काही अशी सूचना पण दिलेली आहे, बघू शकता आपण. अरे पोपट धुंडत होतो आपण, पोपट तर इथंच आहे, ते पोपटाच्या मागे लागले. हे बघ पोपट,
और ना मॉल.
ते पोपटाचं घर पाय
लय सारे पोपट आहेत.
है ना.
आता आपण जिथे प्रवेश घेत आहोत ही 6 नंबरची लेणी आहे. ही जी लेणी आहे ती महायान बौद्ध धर्माच्या काळात कोरली गेलेली आहे. यामध्ये मंडप आणि जे खांब आहे ते लेण्याच्या प्रवेशद्वारावरतीच आणि आतमध्ये सुंदर नक्षीकाम केलेले खांब आहेत. या खांबावरती विविध पौराणिक आकृती आणि भौमितिक डिझाईन कोरली गेलेली आहेत. ही जी लेणी आहे ही एक विहार लेणी आहे, म्हणजेच बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी आणि ध्यानसाठी वापरली जाणारी जागा. यात अनेक खोल्या आणि एक मोठा सभामंडळ, ज्याला इंग्लिशमध्ये आपण असेंब्ली हॉल म्हणतो, तो देखील आहे. हे बघा, या खोल्या आहेत जिथे बौद्ध भिक्खूंना ध्यानस्थ होण्यासाठी, राहण्यासाठी ही जागा होती. ही जी मूर्ती आहे ही बोधिसत्वांची मूर्ती आहे. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत इथे. या ज्या डिझाईन्स आहेत या पण खूप सुंदर आहेत. ही दुसरी बोधिसत्वांची मूर्ती. या लेणीतील मुख्य आकर्षण म्हणजे मध्यभागी असलेली भव्य बुद्ध प्रतिमा आहे. त्याआधी जाण्याआधी, मध्ये जाऊन मी मूर्ती दाखवण्याआधी तुम्हाला बाहेरील ही शिल्पकला दाखवतो. सुंदर भव्य अशा मूर्त्या इथे आहेत. जसे की मी सांगितले की आकर्षणाचे मुख्य जे भाग आहे ते गौतम बुद्धाची भव्य प्रतिमा आहे. ही प्रतिमा ध्यानस्थ मुद्रेमध्ये आहे आणि तिच्या चेहऱ्यावरती एक शांत आणि दिव्य भाव आहे. ही प्रतिमा बसलेल्या स्थितीमध्ये असून तिच्या दोन्ही बाजूंना बोधिसत्वांच्या मूर्त्या देखील आहेत.
आता आपण लेणी क्रमांक 7 याची माहिती बघूया. लेणी क्रमांक 7 ही एक रहस्यमय आणि तितकीच आकर्षक लेणी सुद्धा आहे, जी तिच्या अद्वितीय शिल्पकलांसाठी देखील ओळखली जाते. या लेणीमधील सर्वात उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे प्रवेशद्वारावरती कोरलेली एक नृत्य करणारी अप्सरा आहे. ही प्रतिमा बघा, अत्यंत सुंदर आणि लयबद्ध असून तिच्या चेहऱ्यावरती भाव आणि शरीराची ठेवण अत्यंत नैसर्गिक आहे आणि इतिहासकारांच्या मते ही प्रतिमा मरणासन्न राजकुमारीच्या अजिंठा येथील चित्राशी साधर्म्य दर्शवते. इथेही बुद्धाच्या आणि विविध बोधिसत्वांच्या मूर्ती देखील आहेत, परंतु त्या लेणी क्रमांक 6 इतक्या भव्य नाहीत. जरी ही एक विहार लेणी असली तरी तिच्या रचनेत चैत्यगृहीचे जे काही वैशिष्ट्ये देखील दिसतात, जसे की एक लहान स्तूप आणि त्याभोवती प्रदक्षिणा मार्ग. हा आहे प्रदक्षिणा मार्ग. या लेणीमध्ये काही ठिकाणी स्त्री पुरुषांच्या जोड्यांच्या मिथुन प्रतिमा कोरल्या आहेत, ज्या तत्कालीन सामाजिक जीवनावरती प्रकाश टाकतात. या लेणीतील खांब आणि भिंतीवरती गुंतागुंतीची आणि बारीक नक्षीकाम देखील आहेत, जे तत्कालीन कलाकारांच्या कौशल्याचे एक प्रतीकसुद्धा आहे. या लेणीमध्ये सुद्धा 6 क्रमांक लेणीप्रमाणेच मध्यभागी गौतम बुद्धाची एक प्रशस्त मूर्ती देखील आहे. त्या ठिकाणी पण आपण आता जाणार आहोत. ही मूर्ती देखील ध्यानस्थ अवस्थेमध्ये बसलेल्या स्थितीमध्ये आहे.
पकडने को जागाच नहीं. ऐसा जोरों से पाऊस आला, खतरनाक.
पहा याची हिंदी आणि अर्धी मराठी. ऐसा जोर असे पाऊस आना म्हणे.
इसमें हीरा बीरा कुछ मिलेगा क्या?
नाही नाही, बिलकुल नाही.
याच्यात हिरा हिरा मैं है, मैं
हीरा बेटे.
नहीं भाई, मैं हीरा नहीं है. Cancel cancel cancel.
आता आपण लेणी क्रमांक 9 मध्ये आहोत. ही लेणी जी आहे ती एक चैत्यगृह आहे. या लेणीमध्ये मध्यभागी एक मोठी आणि सुबक स्तूप आहे जो पूजेसाठी वापरला जात असे.
एक नवीन रस्ता बघ आहे. चल बापरे,
शालिनी दूसरा क्या धुड़ो.
अरे खूप खास आहे पण बघण्यासारखे.
इथे एका दगडावरती दोघं टाकेले.
तर मित्रांनो, आपल्याला हा गौतम बुद्धाच्या लेणीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? ही जी औरंगाबादमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये स्थित आहे, आपण त्याच्या दुसऱ्या भागामध्ये आलो होतो. तर ही लेणी खूप निसर्गरम्य आहे, खूप पाहण्यासारखी खूप काही दृश्य आहे तिथं. गौतम बुद्धाच्या प्रशस्त मूर्ती पण आहे इथं. आणि आपण आपल्या फॅमिलीसोबत जरूर या ठिकाणाला भेट द्या. ही खूप सुंदर जागा आहे. आणि आपला असा हा जो व्हिडिओ आहे व्लॉगचा, जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या सपोर्टचे आपल्याला आपल्या चॅनलला खूप गरज पण आहे सध्याला. आणि चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला bye bye, take care.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.